नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत थंडगार आणि पित्तशामक अशी ही solkadi. अगदी साधी सोपी आहे recipe आणि ही solkadi बघण्यासाठी चला तर मग आता आपण recipe ला सुरुवात करूया. इथे आपण एक मीडियम आकाराचा नारळ घेतला आहे, त्याचे बारीक तुकडे करून घेतलेत, 5-6 लसूण पाकळ्या घेतल्यात आणि अर्धा चमचा जिरं घेतले. तर हे आता आपल्याला मिक्सरवर चांगलं बारीक फिरवून घ्यायचे. घरच्या घरी solkadi अगदी मस्तच होते आणि याला गुलाबी रंग येण्यासाठी देखील आपण काही टिप्स बघणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा. तर हे बघा, आपण इथं नारळ फिरवून घेतलाय आणि यामध्ये आता मी अर्धी वाटी एवढं गरम पाणी घातलंय. गरम पाणी घातल्यामुळे नारळाचा जो काही रस असतो तो पटकन निघतो आणि छान solkadi देखील तयार होते. तर हे बघा, आता आपण इथे फिरवून घेतले आणि मी इथं पुरणाची गाळण घेतली आणि इथे त्यावर कपडा ठेवलाय. नुसतं गाळून घेतलं तरी पण ह्याचे कण काही नारळाचे असतात ते रसामध्ये जातील म्हणून मी त्याच्यावर एक कपडा ठेवला आहे आणि कपड्यामधून असं हे चांगला रस आता आपण गाळून घेतोय. म्हणजे जे जिऱ्याचे किंवा खोबऱ्याचे तुकडे आहेत ते याच्यामध्ये रसामध्ये जाणार नाही. तर हे नारळाचा रस काढताना हे आपल्याला असे वस्त्रगाळच करून घ्यायला लागते. हे बघा, पूर्ण रस निघालेला आहे. परत आता ह्या नारळाच्या चौथ्यामध्ये अजून थोडंसं गरम पाणी घालायचं आहे आपल्याला. तर गरम पाणी घालून परत आता मी इथे बघा हे फिरवून घेतले मिक्सरवर आणि याचं परत आता आपण रस काढून घेणार आहोत. एका नारळाच्या रसामध्ये 4 माणसाला पुरेल एवढी solkadi छान तयार होते. आणि उन्हाळ्याच्या दिवसात तर solkadi प्यायलाच पाहिजे, कारण थंडगार आणि पित्तशामक अशी ही solkadi असते. तर बाहेरून विकत आणण्यापेक्षा आपण घरीच नारळ आणून अशी solkadi बनवली तर अगदी घरच्या घरी केमिकल विरहित आपण solkadi बनवू शकतो. तर हे बघा, पूर्ण आता मी याच्यामधला रस काढून घेतलेला आहे. हे बघा, मस्त असा ह्याचा नारळाचा रस निघालेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे कोकम. तर कोकम मी अगोदर अर्धा तास गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं. तर याचा गरम पाण्यात भिजवल्यामुळे याचा रस पटकन निघतो आणि ही कोकम ही छान भिजलं जातं. तर अगोदर आपल्याला अर्धा तास तरी हे कोकम गरम पाण्यामध्ये भिजत घालायचे. हे बघा, आता कोकमाचा आपण रस काढून घेतलाय आणि आता हे गाळणीतून ही गाळून घेतलाय रसामध्ये. तर कोकम घातल्यावर काही वेळा त्याचा कलर देखील येत नाही, तरी अशा वेळी नारळ बारीक करतो त्यावेळेसच आपण थोडंसं बीट घ्यायचं आहे का अर्धं बीट घ्यायचं आणि बीट ही नारळासोबतच मिक्सरवर फिरवून घ्यायचं आणि त्याचंही मग छान कलर येतो बीटामुळे. तर हे बघा, हे कोकम चांगलं होतं आणि ह्याचा कलरही छान आलेला आहे. मी सगळीकडून असं हलवून घेतल्याबरोबर सोलकडीचा गुलाबी छान रंग दिसतोय. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलंय आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आपल्याला.
आता मीठ घातल्यावर परत आपल्याला हे मीठ विरघळेपर्यंत सगळीकडून हलवून घ्यायचं आहे. तर छान solkadi आपली तयार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, आता solkadi प्यायच्या अगोदर ग्लासामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायची किंवा एका बॉटलमध्ये जरी भरून फ्रीजमध्ये ठेवली तर मस्त solkadi लागते थंडगार. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.